एकतर्फी प्रेमातून लग्नास नकार, अठरा वर्षीय युवतीचा खून, आरोपीस आजीवन कारावास. यात फिर्यादी आणि आरोपी एकमेकांचे नातेवाईक आहेत. घटनेपूर्वी अंदाजे तीन महिन्यांपूर्वी फिर्यादी यांची चुलत आत्या प्रतिभा आणि त्यांचा मुलगा ज्योतिबा हे फिर्यादीच्या घरी आले होते. मयत सुनीता ही फिर्यादी श्रुतिका यांची लहान बहीण आहे. मयत सुनीता आणि ज्योतिबा यांच्या लग्नाची मागणी घातली होती. त्यावेळी फिर्यादीच्या आईने मयत मुलगी सुनीता अज्ञान आहे, शिक्षण घेत आहे म्हणून लग्नास नकार दिला. तेव्हापासून फिर्यादी आणि आरोपी यांचे कुटुंबातील जाणे येणे कमी झाले. मयत सुनीता आणि आरोपी ज्योतिबा यांचे मोबाईलद्वारे बोलणे आणि व्हॉट्सअप संदेश देवाणघेवाण चालू होते. फिर्यादी यांच्या वडिलांचे दोन हजार आठमध्ये निधन झाले आहे. मयत सुनीता ही घटनेच्या वेळी कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण घेत होती आणि ती लक्ष अकाउंटन्सी क्लासेस कन्ना चौक येथे शिकवणीस दुपारी साडेतीन वाजता जात होती आणि संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान घरी परत येत होती. साक्षीदार निकिता बिनगुंडी ही मयत सुनीताची मैत्रीण, ती देखील मयत सुनीतासोबत शिकवणीस जात येत होती. घटनेच्या दिवशी आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी मयत सुनीता ही घरातून अकाउंटन्सी क्लासकरता लक्ष अकाउंटन्सी क्लासेस कन्ना चौक येथे दुपारी गेली, परंतु रात्री उशिरापर्यंत ती घरी आली नाही. याबाबत चौकशी केली असता सुनीता हिची मैत्रीण निकिता हिने सांगितले, संध्याकाळी पाच वाजता क्लास संपल्यावर ती व मयत सुनीता या दोघी अक्कलकोट नाका येथे आल्यावर आरोपी ज्योतिबा हा मोटरसायकल घेऊन आला होता आणि तिला मोटरसायकलवरून घरी घेऊन गेला. सुनीताला मोबाईल केला असता ती फोन उचलत नव्हती. आरोपी ज्योतिबा यास मोबाईल फोन केला असता त्याने सांगितले की सुनीता बेशुद्ध झाली आहे आणि तिला उपचारासाठी मार्कंडेय रुग्णालय येथे आणले आहे. फिर्यादी श्रुतिका आणि तिची आई साक्षीदार कांचन कुसेकर हे मार्कंडेय रुग्णालयात गेले असता आरोपी तिथे आला आणि उपचारास पैसे आणतो असे म्हणून निघून गेला. तो परत आलाच नाही. मार्कंडेय रुग्णालयामध्ये सुनीता हीस मयत अवस्थेत आणले होते. मयत सुनीताला पाहिले असता तिच्या गळ्यावर, पायावर, हनुवटीवर जखमा झाल्या होत्या. आरोपीने मयतास मार्कंडेय रुग्णालय येथे आणल्याचा घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. आरोपी ज्योतिबा त्यानंतर फरार झाला. मयताचे शवविच्छेदन अहवालामध्ये सुनीता हिचा मृत्यू गळा दाबून झाल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे खून हा आरोपी ज्योतिबा याने केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. सरकार पक्षातर्फे या घटनेमध्ये एकूण चोवीस साक्षीदारांचे जबाब ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर यांच्यामार्फत नोंदवण्यात आले. त्यात बिनगुंडी ही एकमेव साक्षीदार हिने आरोपी ज्योतिबा आणि सुनीता हीच एकत्र सुनीता जिवंतपणी पाहिल्याची साक्षीदार होती. तिचा जबाब महत्त्वाचा ठरला. वैद्यकीय शवविच्छेदन अहवाल, रासायनिक तज्ज्ञांचे आणि वैज्ञानिक तज्ज्ञांचे अहवाल व परिस्थितीजन्य पुराव्यावर खटला अवलंबून होता. मयत आरोपीचे व्हॉट्सअप चॅट संदेश, घटनेच्या दिवशीचे बोलणे तसेच त्यांच्यामध्ये झालेल्या मोबाईल फोनची कंपनीचे नोडल अधिकारी यांच्या जबाबदार जबाबातून स्पष्ट झाली. आरोपी सुनीता हिस लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून हाताने आणि दोरीने गळा आवळून खून केल्याचा खटला सरकारतर्फे सादर केला गेला. यात आरोपी ज्योतिबा गायकवाड यास मयत सुनीता हिच्या खुनास जबाबदार धरून एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोषी धरण्यात आले आणि आरोपीच्या शिक्षेसंदर्भात सुनावणी तहकूब केली. आज रोजी शिक्षेबाबत अभियोग पक्ष, मूळ फिर्यादी आणि बचाव पक्षाचा युक्तिवाद शिक्षेबाबत झाला. बा आरोपीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन अन्वये आजीवन कारावास व पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर, मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट रविराज सरवदे, ॲडव्होकेट पूजा सरवदे, ॲडव्होकेट रोहिणी भंडारे तर बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट इनामदार यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.